चला आज सॅटरडे स्पेशल काय बनवायचंय?
आज आहे ना आपण शिंगोळी करूया हुलग्याच्या पिठाची.
हां हां
त्याच्यासाठी लाल मिरची, लसूण, खोबरं आणि मीठ हे आता बारीक करून मिक्सरला घेणार आहे.
हां हम्म. अच्छा.
नंतर मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर मग ते पिठात मळणार आहे.
हम्म, हम्म.
नंतर दाखवते पुढं.
ओके.
मिरची ल लसणाची मिरची आपण बारीक करून मिक्सरला घेतली.
हम्म, हम्म.
आता पीठ घ्यायचं थोडंसं. आता पीठ घेतले, ह्याच्यात ही मिरची मिक्स करायची आणि आपल्याला जेवढं लागेल, जेवढी करायची तेवढं घ्यायचं पीठ.
हम्म. हम्म.
अंदाजे सर्व काही अंदाजे घ्यायचं, कारण आपल्याला जेवढं करायचं तेवढं घ्यायचं. आता मी ह्याच्यात पाणी घालून हे पीठ मळून घेते आणि नंतर मग शिंगोळी करणार आहे त्याची.
हम्म.
पीठ मळल्यानंतर मग शिंगोळी करणार आहे.
ओके. आवाज बंद करा टीव्हीचा, पॉज करा.
आता मी हे पाणी टाकून थोडंसं मळून घेते.
हम्म. झोपला.
लावून देते
हम्म.
एवढी मस्त होईल ना.
हां.
अख्खी मिरची लाल झाली वाटते. चाटण बघून आणि झालेला आहे. आता याची मी एड्याची शिंगोळी करणार आहे. तोपर्यंत तिकडं आदान ठेवते आणि मग त्याच्यात टाक.
चला तर तिकडे आता सासूबाई शिंगोळी करत आहे, तोपर्यंत इथे मी त्याची फोडणी घालत आहे. इथे आपण फक्त असं तेल टाकायचं आहे, then जिरे, त्याला मस्त तडका येऊन द्यायचा आहे आणि पाणी ॲड करायचं आहे. मुद्दाम मी मोठं पातेलं घेतलेलं आहे कारण आम्ही दोन टायमाची ही बनवणार आहे शिंगोळी. आणि त्याला ते जे शिंगोळीचे वेढे असतात ते शिजायला प्रॉपर जागा लागते. सो असं मोठं काहीतरी पातेलं वगैरे किंवा कढई असेल तर ती ठेवा. असं जिऱ्यांना जरा तडका बसू दे आणि मग आपल्याला त्याच्यात पाणी टाकायचं आहे.
मी असं इथपर्यंत पातेलं भरून ठेवणार आहे. एवढं हे पातेलं भरून ठेवलेलं आहे. तुम्हाला दाखवते सगळं शिंगोळी वगैरे एंटर केल्यानंतर हे किती होतं आहे. तर याला प्रॉपर कड येऊन द्यायचं आहे, उकळी येऊन द्यायची या पाण्याला. त्याच्यामध्ये सध्या थोडं मीठ ॲड करून ठेवते, नंतर ॲज पर टेस्ट ॲड करूया. अशा पद्धतीने ह्या शिंगोळी बनवतात. हे फक्त हाताशी फिरवत राहायचे ना.
हम्म.
हे अशा मोस्टली अशा नाजूक शिंगोळ्या बनवायच्या, म्हणजे त्या प्रॉपर शिजतात. अजून एवढं पीठ आहे
त्याच्याबरोबर बाजरीच्या भाकरी.
आणि त्याबरोबर मस्त बाजरीच्या भाकरी. आमच्या घरात हे सगळे शिंगोळी लवर आहेत, मी सोडून. मलाही आवडते पण एवढी नाही, पण छान लागते मस्त. कशी करायची एकदा प्रॉपर दाखवा. आता नेक्स्ट वाली ही राहू देत. आता लोक शिकले पाहिजेत व्हिडिओ बघून शिंगोळी बनवायला.
कशी दाखवू?
एक आहे असं तेल लावायचं हाताला, then असा गोळा घ्यायचा आणि असं कसं फिरवताय ते दाखवा फक्त. उतरत पण नाही, खाली पण नाही, असे फक्त दोन.
बाबा माझ्यासाठी बनवली आहे ना, म्हणून बाबा माझ्यासाठी बनवली आहे ना ती. खा.
हा आता आधण आलेला आहे.
हां,
आता अशी एक एक सोडायची त्याच्यामध्ये, एक एक सोडून झाली त्यावरून परत तेल थोडं फिरवायचं आणि मग शिजल्यानंतर
थोडी तिकडनं सोडा, म्हणजे मला इथं दिसत, तुमच्या हाताने दिसत नाही सोडताना.
हे जे पाणी आहे
हां, अशी सोडा.
आता हिला चांगल्या प्रकार शिजून द्यायची, चांगल्या प्रकारची शिजून घ्यायची. शिजून घेतल्यानंतर थोडंसं पीठ ह्याचं शिंगोळीचं पीठ ठेवायचं, ते कालवून परत घालायचं आणि थोडे शेंगदाणे आणि खोबरं वाटून घातलं म्हणजे घट्ट पण होणार आणि चांगली पण लागणार, चविष्ट लागणार.
ते
हे थोडं पीठ ठेवलं होतं, त्या पिठाचं पाणी केलं हे,
अच्छा, थोडं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून टाकायचं का त्याला?
हो ते थोडं मिक्स करून त्याच्यामध्ये टाकायचं आणि थोडे शेंगदाणे वाटून घालायचे, शेंगदाणे खोबरं,
ओके, शेंगदाणे आणि खोबरं तो मसाला दाखवूया आपण.
हो म्हणजे जरा चविष्ट लागेल.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे. हे पाणी कधी आत्ता टाकायचं?
हो नाही, ते शिजल्यानंतर टाकायचं, उकळी आल्यानंतर हे पाणी टाकून द्यायचं.
हां, ओके.
तोच बारीक करते.
अशा पद्धतीने ते शिंगोळी शिजत आलेली आहे. आता याला आम्ही शेंगदाण्याचा कूट वाटून टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथपर्यंत आधी पाणी ठेवलेलं, इथपर्यंत I guess. ते आटून नंतर शिंगोळी शिजून एवढं झालेलं आहे.
त्यानंतर ॲट the end आम्ही याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ काढायचा माझा राहून गेला. आणि त्यानंतर ॲट the end जेव्हा आपण शिंगोळीचा गॅस बंद करणार आहे तेव्हा फक्त वरून तेल टाकायचं आणि that's it. आणि मस्त ही गरमागरम शिंगोळी बाजरीच्या भाकरीसोबत खायची.
ॲक्च्युली शिंगोळीची हे जे जिलेबीचे वेडे असतात ते थोडेसे तुटलेत, कारण हे आमच्याकडनं जास्त शिजली गेली आहे. नाहीतर असे प्रॉपर प्रत्येक तो जो शिंगोळीचा वेडा होता तो प्रॉपर राहतात. आणि त्यानंतर बाजरीची भाकरी आणि लसणाची चटणी, मस्त मेनू. या जेवायला. Bye bye.